अकरा जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, वेळ रात्री दहा वाजेच्या सुमाराची. पुण्याच्या देहू रोडवरील थॉमस कॉलनीच्या मैदानात तीन पोरं उभा होती. Sunny Singh Rajput, Dilip Maurya आणि अरुण मौर्य अशी त्यांची नावं. या तिघांमध्ये कसली तरी चर्चा सुरू असताना अचानक वादाला तोंड फुटतं आणि Sunny Singh Rajput आपल्याकडे असणाऱ्या चाकूने दिलीपच्या गळ्यावरती सपासप वार करतो. अरुण त्याला वाचवण्यासाठी मध्ये पडतो, पण सनी त्याच्या सुद्धा छातीवरती वार करून तिथून पळून जातो. पुढे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या दोघांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येतो, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. अरुणची परिस्थिती गंभीर असते, तर दिलीपचा मृत्यू होतो. पुढे या प्रकरणाचा तपास सुरू झाल्यानंतर समोर येतो तो अल्पवयीन मुलांचा love triangle, ज्याचा धागा बिहारवरून maharashtraत येतो आणि गुजरातमध्ये जाऊन संपतो. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? हा अल्पवयीन मुलांचा love triangle काय आहे? चला तर या सगळ्याची इनडेप्थ स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. साधारणपणे दीड वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. इतर उत्तर भारतीयांप्रमाणे राजा यादव नावाचा व्यक्ती बिहारच्या एका छोट्याशा गावातून पुण्याच्या देहू रोडमध्ये आला. सुरुवातीला तो एकटाच होता, पण इथं कामाची आणि राहण्याची सोय झाल्यानंतर त्याने आपली पत्नी कविता आणि सोळा वर्षांची मुलगी श्वेताला सुद्धा इकडे बोलावून घेतलं. आता राजा यादवची मुलगी श्वेताचं बिहारमध्ये असताना Sunny Singh Rajput या एकोणीस वर्षाच्या तरुणावरती प्रेम होतं. दोघांनी एकमेकांसोबत कायम राहायचं अशी प्रेमाची शपथ त्यांनी घेतलेली. श्वेताला maharashtraत जावं लागल्यानंतर सुद्धा त्यांचा एकमेकांसोबतचा संवाद काही संपलेला नव्हता. दोघंही फोनवरती बोलायचे, पण श्वेतासोबत राहता यावं म्हणून सनीने maharashtraत काम शोधण्याचा प्रयत्न सुरू केला, पण त्याला इथं काही काम मिळालं नाही. त्यामुळे तो गुजरातच्या बडोदा एम I D C मध्ये एका स्टीलच्या कंपनीमध्ये काम करायला लागला. दुसऱ्या बाजूने श्वेताला तिच्या पालकांनी देहू रोडमधील एका खासगी शाळेत टाकले. हे तिचं दहावीचं वर्ष होतं. या दरम्यान तिची ओळख वर्गात शिकणाऱ्या दिलीप मौर्यशी झाली. तो देहू रोडमध्ये थॉमस कॉलनीत राहायचा. पुढे हळूहळू दिलीप आणि श्वेता यांच्यात चांगली मैत्री झाली आणि मैत्रीतून प्रेमाला सुरुवात. श्वेताचे अगोदरच सनीसोबत प्रेमसंबंध सुरू होते. त्यात तिचं दिलीप सोबत सुद्धा सूत जुळलं आणि प्रेमाचा एक त्रिकोण तयार झाला. रोजच्या भेटण्यामुळं श्वेताला दिलीपची सवय झाली. तिला त्याच्यासोबत राहायला आवडू लागलं, पण तिने याबद्दल सनीला सांगण्याची हिंमत काही दाखवली नव्हती. ती त्याला वेळ द्यायची खरी, पण अगदी थोडा, तर उरलेला सगळा वेळ ती दिलीप सोबत घालवायची. पण त्यातून तिच्या वागण्यात बदल झाला आणि इथून सनीच्या संशयाला पालक फुटली. तो तिच्यावरती संशय घेऊ लागला. त्याने एकदा दोनदा तिला तिच्या बदललेल्या वर्तनाबद्दल विचारलं सुद्धा, पण तिने उडवाउडवीचं उत्तर देत विषय टाळला. पण सनीला काही गडबड असल्याचं जाणवत होतं. त्यातून झालं असं की त्यांच्या सतत वाद व्हायला लागले. सनीसोबत होणाऱ्या या सततच्या वादाला कंटाळून श्वेताने त्याला दिलीपबद्दल सांगितलं. त्यानंतर सनी भरपूर चिडला. त्याने तिच्याकडून दिलीपचा नंबर घेत त्याला फोन करून जाब सुद्धा विचारला. तेव्हा फोनवरती या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. दोघांची शाब्दिक चकमक अगदी टोकाला गेली होती. सनीने फोनवरती दिलीपला धमकी देत तुला तिथं येऊन पाहून घेईन असं सुद्धा म्हटलेलं होतं. अकरा जून रोजी सनी हा देहू रोड इथं आला आणि थॉमस कॉलनी जवळ असलेल्या एका मोकळ्या मैदानात थांबला.
तिथून त्याने दिलीपला फोन लावून वाद मिटवण्याच्या बहाण्यानं मैदानात बोलवलं. त्यावेळी दिलीप सोबत त्याचा चुलत भाऊ अरुण मौर्य सुद्धा आलेला होता. दिलीप सनीला भेटायला चालला म्हटल्यानंतर तोही त्याच्या सोबत आलेला होता. मैदानात गेल्यानंतर सनी दिलीपला म्हणाला की श्वेतासोबतचं बोलणं सोडून दे. त्यानंतर दिलीपने त्याला नकार दिला आणि त्यांच्यात वादाला सुरुवात झाली. वाद इतका टोकाला गेला की सनीने थेट आपल्याकडे असणाऱ्या चाकूने दिलीपच्या गळ्यावरती सपासप वार करण्यास सुरुवात केली. हे पाहून अरुण आपल्या भावाला वाचवण्यासाठी मध्ये पडला असता सनीने त्याच्याही छातीवरती चाकू मारून त्याला जखमी केलं. दोन्ही मौर्य भावंड हे मैदानात जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि सनीने तिथून पळ काढला. त्याने थेट नाशिकच्या मार्गाने गुजरातमधील बडोदा गाठलं. तो बडोदा एमआयडीसी मधील एका स्टीलच्या कंपनीच्या गोडाऊन मध्ये जाऊन लपला. दुसऱ्या बाजूने मैदानात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिलीप आणि अरुणला कॅन्टोन्मेंट रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. पण तोपर्यंत दिलीपचा मृत्यू झाला, तर अरुणची प्रकृती गंभीर होती आणि त्याच्यावरती उपचार सुरू होते. देहूरोड पोलिसांमध्ये या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तत्काळ पंचनामा केला आणि sunny singh rajput विरोधात गुन्हा दाखल करून पुढे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचं एक पथक त्याच्या शोधात निघालं. तेव्हा त्याच्या मोबाईलच्या लोकेशनवरून कळालं की तो बडोद्याच्या एमआयडीसी मध्ये जाऊन लपलाय. त्या आधारावरती गुन्हे शाखेच्या पथकानं तत्काळ बडोदा एमआयडीसी गाठली आणि त्याचा शोध सुरू केला. पोलिसांनी जवळपास चाळीस पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये त्याचा शोध घेतला. तेव्हा तो एका स्टीलच्या कंपनीत लपलेला आढळून आला, ज्यानंतर त्याला ताब्यात घेऊन तातडीनं पुण्यात आणण्यात आलं आणि तसंच त्याला मावळच्या न्यायालयासमोर सुद्धा हजर केलं गेलं. त्यानंतर न्यायाधीशांनी त्याला सात तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सध्या सुनावली. सध्या पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात त्याला कुणी कुणी मदत केली, गुजरातमध्ये तो कुणाच्या सांगण्यावरून आला होता, तसंच देहूरोड गावातील कोणत्या लोकांनी त्याला मदत केली, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस सध्या त्याच्याकडून घेत आहेत. पण या घटनेनंतर अल्पवयीन पोरांच्या लव्ह ट्रायंगलचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला. या प्रकरणात चूक कुणाची होती? एक प्रियकर असताना दुसऱ्या प्रियकरासोबत राहणाऱ्या श्वेताची की राग अनावर होऊन हत्या करणाऱ्या sunny singh rajputची? या सगळ्यावरती सध्या चर्चा सुरू. पण या सगळ्यात एका सोळा वर्षाच्या मुलाला आपला जीव गमवावा लागलाय हे मात्र तितकंच खरंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.